नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एम सी सीचं ऑल इंडिया कोट्याचं M B B S B D एसच्या प्रवेश प्रक्रिया चालू आहेत. सीट मॅट्रिक्ससुद्धा आलेला आहे आणि आता चॉईस फिलिंगला सुद्धा वेबसाईटवर सुरुवात झालेली आहे. यावर्षी सीट मॅट्रिक्समध्ये काय बदल झालेले आहेत, महाराष्ट्राच्या बाबतीत काय बदल आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर एक शेड्यूलसुद्धा ओव्हरलुक करणार आहोत की कशाप्रकारे एम सी सीचं पहिल्या राऊंडचं शेड्यूल आहे. त्याचबरोबर सीट मॅट्रिक्समध्ये यावर्षी किती सीट वाढलेल्या आहेत याचीसुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तत्पूर्वी आपण पाहूयात की एम सी सीची वेबसाईट ही आहे. या ठिकाणी यू जी मेडिकलवर आपण क्लिक केलं तर सर्वात आधी आपण एम सी सीचं पहिल्या राऊंडचं शेड्यूल कशा प्रकारे आहे ते आपण पाहूयात. विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी वेळ दिलेला आहे. चौदा ते वीस ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन आणि पेमेंट करायचं आहे. चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग सोळा ते वीसच्या दरम्यान चालणारी आहे. म्हणजे चॉईस फिलिंगसाठी विद्यार्थ्यांना वीस ऑगस्ट हा शेवटचा दिवस आहे. प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट एकवीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट हे होणार आहे आणि त्याच्यानंतर पहिल्या राऊंडचा जो फायनल रिझल्ट आहे ऑल इंडिया कोट्याचा तो तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर होणार आहे आणि विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी चोवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे एम सी सीचं शेड्यूल आलेलं आहे. चॉईस फिलिंगला वेबसाईटवर सुरुवात झालेली आहे. तत्पूर्वी एम सी सीच्या वेबसाईटवर सीट मॅट्रिक्ससुद्धा आलेला आहे. सीट मॅट्रिक्स म्हणजे या राऊंडमध्ये कोणत्या कॉलेजेसच्या किती सीट भरल्या जाणार आहेत. College government, central universities, AIIMS असेल तर त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज सीट तुम्हाला पाहायला मिळतील आणि डीम युनिव्हर्सिटी असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के सीट या मेरिटवर भरल्या जातात. त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज सीट त्या ठिकाणी दिलेले नसतात. हे सीट मॅट्रिक्स तुम्ही पाहू शकता. एम बी बी एस आणि बी डी एसच्या बाबतीतसुद्धा एम सी सीने पूर्ण सीट मॅट्रिक्स या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला ज्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे किंवा जे कॉलेजेस इन्सर्ट करायचे आहेत, भरायचे आहेत, अशा कॉलेजेसचं सीट मॅट्रिक्स विद्यार्थ्यांनी एकदा ओव्हरलुक करून घ्यायचं आहे. सीट मॅट्रिक्स जे आहे ते एम सी सीच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. आता महाराष्ट्राच्या दृष्टीने या सीट मॅट्रिक्समध्ये काय चेंजेस झालेले आहेत ते सुद्धा पाहूयात. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आम्ही लॉन्च केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करून आमच्या ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्समध्ये पार्टिसिपेट करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला कट ऑफच्या पी डी एफ आणि चॉईस फिलिंग मिळणार आहेत. तर आत्ता एम सी सीचं जे काही शेड्यूल आलेलं आहे, चॉईस फिलिंगला सुरुवात झालेली आहे, त्या संदर्भातले महत्त्वाचे बुकलेट जे आहेत म्हणजे AIIMS M B B S booklet, cut off booklet, all India quota पंधरा टक्के कॅटेगरी वाईज कट ऑफ दिलेला आहे. डीम युनिव्हर्सिटीचा मागच्या वर्षीचा कट ऑफ, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटीमध्ये जर आपण ॲडमिशन घेतलं तर कोणत्या कॉलेजमध्ये किती खर्च लागू शकतो त्याचं टोटल पॅकेजसुद्धा आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि all India quota M B B S state wise ideal preference लिस्टसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना दिलेली आहे. याच्यामध्ये state wise ideal preference list आणि त्या स्टेटमध्ये M B B S केल्यानंतर किती वर्षाचा बॉन्ड आहे याविषयीसुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेली आहे. जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील ते विद्यार्थी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करून हा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स अगदी चौदाशे रुपयामध्ये परचेस करू शकतात. आता बदल काय झालेले आहेत सीट मॅट्रिक्स जर आपण प्राथमिक स्तरावर जर पाहिलेत, कारण सीट मॅट्रिक्सचा डाटा हा मोठा आहे, परंतु प्राथमिक जर आपण ओव्हरलुक केलं तर काय बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पंधरा टक्के ऑल इंडिया सीट ज्या आहेत गव्हर्नमेंटच्या मागच्या वर्षी सात हजार दोनशे एकोणऐंशी होत्या आणि दोन हजार चोवीसला सात हजार नऊशे अठरा झालेल्या आहेत आणि सीट वाढलेल्या आहेत यावर्षी सहाशे एकोणचाळीस. तसं पाहायला गेलं तर तुलनेने सीट ज्या वाढलेल्या आहेत त्या थोड्याशा कमीच वाढलेल्या आहेत, कारण जास्त कॉलेज इन्क्लूड होतील यावर्षी असं वाटत होतं, परंतु सीटचं वाढण्याचं जे काही प्रमाण आहे ते थोडंसं कमी राहिलेलं आहे. जवळपास आठ ते साडेआठ टक्क्यांनी सीट वाढलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. महाराष्ट्राच्या बाबतीत आपण बोलायचं झालं तर महाराष्ट्रामधलं government medical college G T हॉस्पिटलचं इन्क्लूड झालेलं आहे. याच्या सात सीट ऑल इंडिया कोट्याला दिलेल्या आहेत, सात सीट ऑल इंडिया कोट्यामार्फत भरणार आहे. त्याचबरोबर एम जी एम नेरूळचा जो कॅम्पस आहे डीम युनिव्हर्सिटीचा, हे सुद्धा याच्यामध्ये पहिल्या राऊंडपासून इन्क्लूड झालेलं आहे. महाराष्ट्रातील एम बी बी एसच्या बाबतीत हे दोन महत्त्वाचे कॉलेज इन्क्लूड झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आता विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करत असताना कोणकोणत्या गोष्टी पाहायला पाहिजेत, चॉईस फिलिंग संदर्भातला एक डिटेल व्हिडिओ आपण कालच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला होता, तो त्या ठिकाणी जाऊन विद्यार्थी पाहू शकतात. परंतु आपण एक ओव्हरलुक केलं तर विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करायचं असेल तर विद्यार्थ्यांनी जे जे विद्यार्थी डीम युनिव्हर्सिटीसाठी चॉईस फिलिंग करणार आहेत, ऑफकोर्स हे विद्यार्थी एक तर फी स्ट्रक्चरवर जाणार आहेत किंवा कॉलेजच्या लोकेशनवर. डीमसाठी एकच महत्त्वाचा फॅक्टर आहे कॉलेजची फीस. जितकी फीस कमी राहील असे कॉलेज विद्यार्थ्यांनी जर निवडले तर त्या ठिकाणी तुम्हाला जे काही आर्थिक अडचणी आहेत येणाऱ्या काळामध्ये त्या कमी फेस कराव्या लागणार आहेत आणि हायर फीस असेल तर त्या ठिकाणी थोडीशी विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे डीम युनिव्हर्सिटी संदर्भात जे विद्यार्थी चॉईस फिलिंग करू इच्छितात हे विद्यार्थी फी स्ट्रक्चर आपल्याला अफोर्ड होणार आहे का कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पाहायचं आहे. त्याचबरोबर कॉलेजचं लोकेशन यानुसार विद्यार्थ्यांनी जायचं आहे. डीम युनिव्हर्सिटीची जितकी फीस कमी तितका त्या कॉलेजचा कट ऑफ हा जास्त असतो, तितके त्या ठिकाणी मार्क्स जास्त लागत असतात. ज्या कॉलेजची फी जास्त डीम युनिव्हर्सिटीच्या बाबतीत त्या ठिकाणी लोअर मार्क्स कट ऑफ आपल्याला पाहायला मिळतो. आणि डीम युनिव्हर्सिटीचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ हा नेहमी कमी असतो, बाकी जसे जसे राऊंड पुढे जातील तसे तसे डीम युनिव्हर्सिटीचा कट ऑफ वाढत असतो. पण परंतु बाकी दुसऱ्या भागातले जे विद्यार्थी आहेत ज्यांना गव्हर्नमेंट कॉलेज पंधरा टक्केसाठी चॉईस फिलिंग करायचे आहे, एम्ससाठी करायचे आहे, त्याचबरोबर जिपमरसाठी करायचे आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटीसाठी करायचे आहेत, म्हणजे डीम वगळून बाकी सगळे जे चॉईसेस आहेत M B B S B D एसच्या बाबतीतले ते विद्यार्थी विशेषतः एम बी बी एसचे विद्यार्थी काय करू शकतात, अगोदर ओल्ड एम्स कॉलेज, त्याच्यानंतर सेंट्रल युनिव्हर्सिटी तुम्ही घेऊ शकता, त्याच्यानंतर तुमच्या राज्यातले टॉप कॉलेज त्याच्यानंतर new M B B AIIMS college, त्याच्यानंतर आपल्या आजूबाजूच्या राज्य जे आहे आपलं त्याच्या आजूबाजूच्या स्टेटचे जे राज्य आहेत त्या ठिकाणचे टॉप कॉलेज, त्याच्यानंतर आपल्या राज्यातील जे राहिलेले कॉलेज आणि बाकीच्या राज्यातील राहिलेले कॉलेज आणि हाय बॉन्ड कॉलेज, अशा प्रकारचा हा चार्ट विद्यार्थ्यांनी स्क्रीनशॉट मारून जर केलं तर आयडियल प्रेफरन्स लिस्ट विद्यार्थ्याची त्या ठिकाणी होऊ शकते. अशा प्रकारे विद्यार्थी त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतात. चॉईस फिलिंग करण्याची जो टॅब आहे, जी ॲक्टिव्हिटी आहे ती खूप सोपी आहे. त्या ठिकाणी फिल्टरसुद्धा विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. कॉलेज वर खाली करण्यासाठी अपडाऊन ॲरोसुद्धा त्या ठिकाणी दिलेला असतो. तर अशा प्रकारचं एम सी सीच्या वेबसाईटवर सीट मॅट्रिक्स आलेला आहे. चॉईस फिलिंग करायला जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनी एकदा सीट मॅट्रिक्स ओव्हरलुक करायला हरकत नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.